लिंगामधील ताठरता आणि कॉन्फिडन्स हे दोन्ही इंटरकनेक्टेड आहेत. लिंगामध्ये ताठरता जर कमी होत असेल तर याचा दुष्परिणाम पर्सनल लाईफशी, रिलेशनशिपमध्ये आणि प्रोफेशनल लाईफवर होऊ शकतो. पर्सनली आपल्यामध्ये एक प्रकारचं न्यूनगंड, नैराश्य निर्माण होऊ शकतं. रिलेशनशिपमध्ये दोघांच्यामध्ये एक दुरावा निर्माण होऊ शकतो आणि प्रोफेशनल लाईफमध्ये आपण फोकस आणि कॉन्सन्ट्रेशन कमी असल्यामुळं आपण इफेक्टिव्हली आपला बिझनेस करू शकत नाही. हे तीन दुष्परिणाम आहेत, पण हे सुद्धा एक मेडिकल इंडिकेटर आहे. जर लिंगामधील ताठरता कमी असं जास्त काळ जर राहिलं तर याचं जे इंडिकेशन आहे आपल्या हृदयरोगाशी असतं. त्याच्यामुळं जर ताठरता कमी असेल तर आपण आपल्या जवळच्या डॉक्टरांना भेटणं अत्यंत गरजेचं आहे. अशा प्रकारचे टिप्स जाणून घेण्यासाठी आपण कृपया माझं YouTube channel Dr Shivanand Patil Sexologist याला तुम्ही फॉलो करा आणि या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून अशा प्रकारचे जर प्रॉब्लेम्स असतील तर आपण कृपया शेअर करा. Thank you very much.